ग्राम रोजगार सेवक संघटनेचा, ग्राम रोजगार सेवक संघटनेचा.
ग्राम रोजगार सेवकांना दरमहा 8हजार रुपये मानधन तसेच प्रोत्साहन अनुदान शासनाने मंजूर केल्याने ग्राम रोजगार सेवक संघटना भोकरदनच्या वतीने करण्यात आला जल्लोष साजरा. यावेळी फटाके फोडून आणि पेढे वाटप करून हा जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी ग्राम रोजगार सेवकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
ग्राम रोजगार सेवक संघटनेचा तालुका अध्यक्ष. आज गेल्या 17 वर्षानंतर आम्हा ग्राम रोजगार सेवकांना या ठिकाणी या युती सरकारनं न्याय दिला, त्याबद्दल न्याय देऊन या ठिकाणी आम्हाला दरमहा 8,000 रुपये मानधन या ठिकाणी घोषित केलं. त्याबद्दल मी ग्राम रोजगार सेवक संघटनेच्या वतीनं, तालुका संघटनेच्या वतीनं या ठिकाणी सरकारचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आम्हाला जो न्याय दिला त्याबद्दल खरोखरच आम्ही आज या ठिकाणी खूप खुश झालेलो आहे. आम्हाला 17 वर्षाचा जो वनवास होता तो या ठिकाणी कुठेतरी थांबला.